औरंगजेबच्या कबरीवरून काल नागपुरामध्ये चांगलीच दंगल घडली या दंगलीमध्ये अनेक लोकांच्या गाड्याचं नुकसान झालं घरावरती दगडफेक करण्यात आली गेल्या चार पाच दिवसापासून महाराष्ट्रामधील काही नेते भडकाऊ भाषण करताना दिसून आले आणि याच भाषणाचे परिणाम काल नागपुरात पाहायला मिळाले पण मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलं नागपुरामध्ये जी काही दंगल घडली ती सरकारची प्रस्तुत होती आणि असं सर्व करायला मुख्यमंत्र्यांना खूप आवडतं असं जरांगे पाटलांनी स्पष्ट नाव घेत सांगितलं महाराष्ट्र अतिशय भयंकर दिशेने चाललाय कालांतराने प्रत्येक जिल्ह्यामध्ये असंच वातावरण होऊ शकतो कारण की हे राजकीय नेते फक्त लोकांच्या मानसिकतेचा वापर करून घेतात मुख्यमंत्र्याचं पाटील घेऊन स्पष्ट सांगितलं जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा ही लोक असंच काहीतरी नवीन काळ काढतात लोकांमध्ये आपसात भांडण लावून देतात आणि मोकळे होतात पण ही गोष्ट लोकांना समजणार नाही जारांगे पाटील काल नागपुरात जी दंगल घडली त्याबद्दल नेमकं काय म्हणाले मुख्यमंत्री फडणवीसला काय म्हणाले चला सविस्तर पाहू त्याबद्दल पैगंबर साहेब आहेत ते ठीक आहे त्यांनाही प्रेम असण्याचं काही गरज नाही पण ही पुरस्कृतच आहे शंभर टक्के ही दंगल पुरस्कृत आहे सरकारची सरकारच्या म्हणण्यापेक्षा फडणवीस साहेबांच्या त्यांना असल्याच्यात लयखंड निवडून यायच्या टायमाला हे असले चाळे ते करणार म्हणजे करणार आता यांना हे नाही दिसले ते छत्रपती शिवरायांचा प्रत्यक्ष अपमान करून गेले हे तर डोळ्या आहे तिथं कुठं मरता का तुम्ही तिथं नाही जमत का तुम्हाला ते कोण कोण नागपूरचाच हे पळून पळून लावला कोरटकर परत तो सोलापूरचा एक हे तुम्हाला हे नाही का मध्ये टाकताय हे नाही का अपमान जिजाऊंच अपमान केलेले किती येतं सोशल मीडियावरती ते नाही का दिसत तुम्हाला तिथं हिंदुत्व जळत का तुमचं अरे आहेत ना चुकल्यावर आम्ही आहेत ना आधी मान आम्ही देतो तुम्ही हे चुकीचं निवडणुका तोंडावर ठेवून ह्या गोष्टी करणं काहीच उपयोगाचा नाही आता रक्षणच हे करते तिथं आता तुम्हीच दाखवलं मी कालच तुमच्याकडे बघितलं सगळं पोलिसच पोलिस आहे तिथं काढा तुम्हीच म्हणता सरकार तुमचं पोलिस तुमचे पैसे तुमचे काय एडपट जाऊन समजतं का मला बरं त्या पहिल्या ते ऐकलं मी तुम्हाला जे विचारायचं ना ते लगेच सांगतो मी ते नी म्हणते म्हणजे त्या सरकारने कोणच्या पहिल्या काँग्रेसने ब्यास्रमाने त्यांनी केले अरे ते मूर्ख होते मग आता तुम्ही चुकून दुरुस्त करा ना ते मूर्ख आहेत आणि तुम्ही कोण आहेत मग तुम्ही मूर्खच सरकारच तुमचं आहे हटवली मी म्हणतो सरकारच तुमचं आहे काय किंमत आहे महामाताला किंमतच काय हटव सरकार मध्ये साधा साधा प्रश्न आहे गोर गरिबांना अडचणीत आणायचं बस काय करायचं नाही आणला दुसरा आणि निवडणुका मारून न्यायच आता राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचा प्रश्न संतोष देशमुखांचा प्रश्न आहे अनेक बलात्कारांचे प्रश्न हे सगळे हटवण्यासाठी लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी सरकार काय करीन ना दादा मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न लेखी दिले गॅजेटर लागू करतो नाही लावले हैदराबादच्या गॅजेटर पासून सातारा संस्थान बॉम्बे किंवा गव्हर्नमेंटच्या गॅजेटर पासून नाही लागू दिले एकही केस आतापर्यंत पावणे दोन वर्षात मागे घेतली गेली नाही घेतो म्हण खोट्या केशस लाखो मराठा आंदोलकावर गेला असं ज्याच्या सुद्धा होणार म्हणून लोकांना ज्या दिवशी ते चुकतील ना त्या दिवशी बघू ना ज्या दिवशी चुकतील ना त्यावेळेस बघू ना कारण त्यांना जर कुठं प्रेम आहे आणि नसावं मुस्लिमांनाही आव्हान करतो तुम्हालाही प्रेम त्याच्याबद्दल नसावं तुमच्या दैवता देवाबद्दल देवा देवा कोण आहे त्याच्याबद्दल ठीक आहे तुम्हाला असण्याचं काय कारण नाही आणि त्याच्या दंगली जर कोणी चुकला असेल ना टाका ना मधी त्या तर दुमत नाही पण सरकारने पुरस्कार दंगली घडून करून आणून राजकारण करून अधिवेशनामध्ये जनतेच्या प्रश्नावर ना विरोधक आक्रमक होता ना सत्ताधारी पण आता या दंगलीवरून मात्र विरोधक आणि सरकार दोघ मिळून भांड करतात हे सगळं देखावा आहे हे एकाच मालेच म्हणत उद्या सगळे तुम्हाला एकत्र दिसणार आहे आणखीन एक तुम्ही मला वाटतं महिना सुद्धा जातो की नाही काय की हे सगळे एका बाजून दिसणार टोटल मग जनतेचे डोळे उघडणार आहेत सगळे पक्ष एका जागेवर आले खोटं नाटक सगळं खोटं नाटक असं म्हणतात की फडणवीसांची जी आहे भूमिका जी आहे नाही ते ते, ते राजकीय स्टेटमेंट त्यांचे त्यांचे वैयक्तिक एक दोघांचे एकमेकाच्या फायद्याचे त्याच्यावर मी नाही बोलणार पण मला जे जनतेबद्दल वाटतं तेच मी बोलणार की सरकार तुमचं आहे तुम्हाला कबरच काढायची तुम्ही काढू शकताय वर तुमचं खाली तुमचं पैसे त्यावेळेस जर ते काँग्रेस बेसरमाने चूक केली असली तर दुरुस्त करायला तुम्हाला चान्स आहे ते मूर्ख होते तर तुम्ही नाही येत ना मग आणि तुम्ही काढत नाही का त्यात अर्थ तुम्हीच मूर्ख आहेत पण तुम्ही गोरगरिबांना झुंजवताय हे मात्र सत्य गोर गरिबांनी सावध व्हावं एवढं म्हणणं माझं आणि सावध राहिलं पाहिजे यांना घडून फक्त निवडणुका शेतकऱ्याची एकर जमाफी करू शकत नाहीत हे मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे महिलांवरील होणारा अत्याचाराचाही प्रश्न सोडू शकत नाहीत यांना फक्त नाटकबाजी करायची निवडणूक आता महानगरपालिका जिल्हा डोळ्यासमोर ठेवू शिंदेची शिवसेना आता प्रदर्शन करते विधानसभेत आणि सांगतायत की औरंगजेबची कबरी काढा म्हणजे अक्षरशः प्रदर्शन सुरू मी आता सांगितलं ना मी आता सांगितलं ना तुम्हाला वरती आहेत खाली ती येत काढायचे असं ते एका मिनटात काढू शकते पैसे देते पोलिस मारणाचे आणि मग हे काढायचे म्हणतात का याला लोकाला तेवढी अक्कल आहे मी समजा एखादी घटना बोलतोय तुमच्याशी करायचे म्हणतोय आणि लोक मीच पाठवतोय त्याचं संरक्षण म्हणून ही काय एवढे दूध खळे लोकांनी कबर काढायचे सरकार म्हणतोय आणि पोलिस कोणाचे आहेत सरकारची महाराष्ट्रात होणार नाही कारण गरीबाच कल्याण करायची सरकारची इच्छा नाही आणि विशेष करून फडणवीस साहेबांची नाही त्यांना फक्त गोड बोलून निवडून यायचं मराठ्यांच्या मतं घ्यायचे मराठ्यांच्या मताच्या जीवावरती सत्ता भोगायची कारण यावेळेस मराठ्यांशिवाय सत्ता आलेली नाही ब्रह्मदेव आला तरी आमच्या सरकारला कोणी धक्का लावू शकत नाही काय हलवू शकत नाही इतका गर्व होऊ नये इतका गर्व बरा गोंधळ सुरू आहे नागपूर नागपूरमध्ये दंगल झालेली आहे त्याचं लोन आता सगळ्यावर मार्गण्याची शक्यता नाही गोंधळ करणाऱ्या सह करायला लावणाऱ्यांना सुद्धा आव्हान आहे की लोकांना रोजीरोटीला लावायचं बघा आता हे काय का काही निवडणुका आल्या की काही ना काहीतरी उकरून काढायचं काम होत समाजानं सावध होणं गरजेचं आहे समाजानं सावध राहणं गरजेचं आहे विशेष करून मराठ्यांच्या पोरांनाही सावध राहणं गरजेचं आहे हे सगळे काव्य हे सगळे कावे आहेत कबर कुठे त्याची संभाजीनगर दंगले होतात नागपूरला उकडून फेका मानतात तुम्ही सरकार वर तुमचं खाली तुमचं दोन हजार बावीस तेवीस ला दोनशे साठ लाख रुपये तुम्ही देत आहे सॉरी दोन लाख साठ हजार तुम्ही देत आहे कबर काढा तुम्हीच म्हणता त्याला तर इथं गाडलं रे आमच्या राजांना ज्यांनी ज्यांनी दुःख दिलं त्याला इथं संताजी जा धनाजींना सुद्धा गाडलं तिथं सुट्टी नाही चुकल्या आणि इथल्या मुस्लिमांना प्रेम असायची काय गरज नाही त्याची हा ठीक आहे त्यांच्या दैवताबद्दल पैगंबर साहेब आहेत ते ठीक आहे त्यांनाही प्रेम असण्याचं काय गरज नाही पण ही पुरस्कृतच आहे शंभर टक्के ही दंगल पुरस्कृत आहे सरकारची सरकारच्या म्हणण्यापेक्षा फडणवीस साहेबांच्या त्यांना असल्याच्यात लयखंड निवडून यायच्या टायमाला हे असले चाळे ते करणार म्हणजे करणार आता यांना हे नाही दिसले ते छत्रपती शिवरायांचा प्रत्यक्ष अपमान करून गेलेले हे तर डोळ्या आहे तिथं कुठं मरता का तुम्ही तिथं नाही जमत का तुम्हाला ते कोण काय ते नागपूरचा पळून द्यायला पळून लावला कोरटकर परत हो, तो सोलापूरचा एक हे आ, तुम्हाला हे नाही का मध्ये टाकताय हि नाही का अपमान जिजाऊनचं अपमान केलेले किती येतं सोशल मीडियावरती ते नाही का दिसत तुम्हाला तिथं हिंदुत्व जळत का तुमचं अरे आम्ही आहेत ना चुकल्यावर आम्ही आहेत ना आधी मान आम्ही देतो तुम्ही हे चुकीचं निवडणुका तोंडावर ठेवून या गोष्टी करणं काहीच उपयोगाचं नाही आता रक्षणच हे करते तिथं आता तुम्हीच दाखवलं मी कालच तुमच्याकडे बघितलं सगळं पोलिसच पोलिस आहेत तिथं काढा तुम्हीच म्हणता सरकार तुमचं पोलिस तुमचे पैसे तुमचे काय एडपड जाऊन समजत का आम्हाला बरं त्या पहिल्या ते बी ऐकलं मी तुम्हाला जे विचारायचं ना ते लगेच सांगतो मी ते नी केले म्हणजे त्या सरकारने कोणच्या पाहिल्या काँग्रेस आणि ब्यास्रमाने त्यांनी केले अरे ते मूर्ख होते मग आता तुम्ही चुकून दुरुस्त करा ना ते मूर्ख आहेत तुम्ही कोण आहेत मग तुम्ही मूर्खच खबर हटवली पाहिजे असं मला वाटतं अरे सरकारच तुमचं आहे खबर हटवली पाहिजे मी म्हणतो सरकारच तुमचं आहे आपल्या मत अर अरे महामताला काय किंमत आहे हटवली पाहिजे असं वाटतं अरे महामाताला किंमतच काय हटव मानणार सरकार मध्ये साधा साधा प्रश्न आहे मनात आणलं गोर गरिबांना अडचणीत आणायचं बस काय करायचं नाही आणला दुसरं आणि निवडणुका मारून न्यायच्या आता राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचा प्रश्न आहे संतोष देशमुखांचा प्रश्न अनेक बलात्कारांचे प्रश्न आहे हे सगळे हटवण्यासाठी लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी सरकार काय करीन ना दादा मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न लेखी दिले गॅजेटर लागू करतो नाही लावले हैदराबादच्या गॅजेटेअर पासून सातारा संस्थान बॉम्बे किंवा गव्हर्नमेंटचे गॅजेटर पासून नाही लागू केले एकही केस आतापर्यंत पावणे दोन वर्षात मागे घेतली गेली नाही घेतो म्हले खोट्या केस लाखो मराठा आंदोलकावर गेला असं त्याच्या सुद्धा होणार म्हणून सावध सावधरा म्हणतो लोकांना ज्या दिवशी ते चुकतील ना त्या दिवशी बघू ना ज्या दिवशी चुकतील ना त्यावेळेस बघू ना कारण त्यांना तरी कुठं प्रेम आहे आणि नसावं मुस्लिमांनाही आव्हान करतो तुम्हालाही प्रेम त्याच्याबद्दल नसावं तुमच्या दैवता देवाबद्दल कोण आहे त्याच्याबद्दल ठीक आहे तुम्हाला असण्याचं काय कारण नाही आणि त्याच्यात दंगली जर कोणी चुकला असेल ना टाका ना मधी त्यात दुमत नाही पण सरकारने पुरस्कार दंगली घडवून करून आणून राजकारण करून अधिवेशनामध्ये जनतेच्या प्रश्नावर ना विरोधक आक्रमक होता ना सत्ताधारी पण आता या दंगलीवरून मात्र विरोधक आणि सरकार दोघं मिळून भांड करतात हे सगळा देखावा आहे हे एकाच माळेचं म्हणे उद्या सगळे तुम्हाला एकत्र दिसणार आहे आणखीन एक तुम्ही मला वाटतं महिना सुद्धा जातो की नाही काय की हे सगळे एका बाजून दिसणार आहे टोटल मग जनतेचे डोळे उघडणार आहेत सगळे पक्ष एका जागेवर आलं खोटं खोटं नाटक सगळं खोटं नाटक काय असं म्हणतात की फडणवीसांची जी आहे भूमिका जी आहे कार्यपद्धती जी आहे औरंगजेबासारखे आहे नाही ते ते, ते राजकीय स्टेटमेंट त्यांचे त्यांच्या वैयक्तिक एक दोघांचे एकमेकांच्या फायद्याचे त्याच्यावर मी नाही बोलणार पण मला जे जनतेबद्दल वाटतं तेच मी बोलणार की सरकार तुमचं आहे तुम्हाला खबरच काढायची तुम्ही काढू शकता वर तुमचं खाली तुमचं पैसे जर त्या काँग्रेस बिस्तरा चूक केली असली तर दुरुस्त करायला तुम्हाला आहे ते मूर्ख होते तर तुम्ही नाही येत ना मग आणि तुम्ही काढत नाही त्याचा अर्थ तुम्हीच मूर्ख आहेत पण तुम्ही गोरगरिबांना झुंजवताय हे मात्र सत्य गोरगरिबांनी सावध व्हावं एवढं म्हणणं आहे माझं आणि सावध राहिलं पाहिजे यांना दंगली घडून फक्त निवडणुका करायच्या शेतकऱ्याची कर जमाफी करू शकत नाहीत हे मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे महिलांवर होणारा अत्याचाराचाही प्रश्न सोडू शकत नाहीत यांना फक्त नाटकबाजी करायची निवडणुका आता महानगरपालिका जिल्हा परिषदा डोळ्यासमोर ठेवू शिंदेची शिवसेना आता प्रदर्शन करते विधानसभेत आणि सांगतायत की औरंगजेबची कबरी काढा म्हणजे त्यावर अक्षरशः प्रदर्शन सुरू आहे आतमध्ये आता आता थे थे। मी आता सांगितलं ना मी आता सांगितलं ना तुम्हाला वरती येत खाली ते येत काढायचे असं ते एका मिनटात काढू शकते पैसे देते पोलिस होऊन बसले मारणाचे आणि मग हे काढायचे म्हणतात का याला लोकांना तेवढे अक्कल आहे मी समजा एखादी घटना बोलतोय तुमच्याशी करायचे म्हणतोय आणि लोक मीच पाठवतोय त्याचं संरक्षण म्हणून ही काय एवढे दूध खळे लोकांनी कबर काढायचे सरकार म्हणतोय आणि पोलिस कोणाचे आहेत सरकारचे तेलंगणामध्ये बेचाळीस टक्के आरक्षण ओबीसींना लागू असल्याचं विधेयक आहे ते मंजूर झालेलं शिक्षण नोकरी आणि स्थानिक स्वराज्य महाराष्ट्रात होणार नाही कारण गरिबाचं कल्याण करायची सरकारची इच्छा नाही आणि विशेष करून फडणवीस साहेबांची नाही त्यांना फक्त गोड बोलून निवडून यायचं मराठ्यांचे मतं घ्यायचे मराठ्यांच्या मताच्या जीवावरती सत्ता भोगायची कारण यावेळेस मराठ्यांशिवाय सत्ता आलेली नाही ब्रह्मदेव आला तरी आमच्या सरकारला कोणी धक्का लावू शकत नाही असं जितकं काय शकत नाही गर्व होऊ इतका गर्व होऊ नाही इतका गर्व बरा नाहीबोल दंगल झालेली आहे त्याचा लोन आता ह्या सगळ्यावर महाराष्ट्रात शक्यता गोंधळ करणाऱ्या सह करायला लावणाऱ्यांना सुद्धा आव्हान आहे की लोकांना रोजीरोटीला लावायचं बघा आता हे काय बर काही निवडणुका आल्या हे काही ना काहीतरी उकरून काढायचं काम होत समाजानं सावध होणं गरजेचं आहे समाजानं सावध राहणं गरजेचं आहे विशेष करून मराठ्यांच्या पोरांनाही सावध राहणं गरजेचं आहे हे सगळे कावे आहेत हे सगळे कावे कबर कुठे त्याची संभाजीनगर दंगले होतात नागपूरला उकडून फेका मानतात तुम्ही सरकार वर तुमचं खाली तुमचं दोन हजार बावीस तेवीस ला दोनशे साठ लाख रुपये तुम्ही देत आहे सॉरी दोन लाख साठ हजार तुम्ही देत आहे कबर काढा तुम्हीच म्हणता त्याला तर इथंच गाडलं रे आमच्या राजांना ज्यांनी ज्यांनी दुःख दिलं त्याला इथं संताजी धानाजींना सुद्धा गाडलं तिथं सुट्टी नाही चुकल्या आणि इथल्या मुस्लिमांना प्रेम असायची काय गरज नाही त्याची हा आहे त्यांच्या दैवताबद्दल पैगंबर साहेब आहेत ते ठीक आहे त्यांनाही प्रेम असण्याचं काय गरज नाही पण ही पुरस्कृतच आहे शंभर टक्के ही दंगल पुरस्कृत आहे सरकारची सरकारच्या सरकार म्हणण्यापेक्षा फडणवीस साहेबांच्या त्यांना असल्याच्यात लयखंड निवडून यायच्या टायमाला हे असले चाळे ते करणार म्हणजे करणार आता यांना हे नाही दिसले ते छत्रपती शिवरायांचा प्रत्यक्ष अपमान करून गेले हे तर डोळ्या आहे तिथं कुठं मरता का तुम्ही तिथं नाही जमत का तुम्हाला ते कोण ते नागपूरचाच हे पळून द्यायला पळून लावला कोरटकर परत तो हो, सोलापूरचा एक हे तुम्हाला हे नाही का मध्ये टाकता येत हे नाही का अपमान जिजाऊंच अपमान केलेले किती येतं सोशल मीडियावरती ते नाही का दिसत तुम्हाला तिथं हिंदुत्व जळतं का तुमचं अरे आम्ही आहेत ना चुकल्यावर आम्ही आहेत ना आधी मान आम्ही देतो तुम्ही हे चुकीचं निवडणुका तोंडावर ठेवून ह्या गोष्टी करणं काहीच उपयोगाचं नाही आता रक्षणच हे करते तिथं आता तुम्हीच दाखवलं मी कालच तुमच्याकडे बघितलंय सगळं पोलीसच पोलीस आहे तिथं काढा तुम्हीच म्हणता सरकार तुमचं पोलिस तुमचे पैसे तुमचे काय एडपट जाऊ नये समजता का आम्हाला बरं त्या पहिल्या ते बी ऐकलं मी तुम्हाला जे विचारायचं ना ते लगेच सांगतो मी ते केले म्हणजे त्या सरकारने कोणत्या पहिल्या काँग्रेस आणि ब्यास्रमाने त्यांनी केले अरे ते मूर्ख होते मग आता तुम्ही चुकून दुरुस्त करा ना ते मूर्ख आहेत आणि तुम्ही कोण आहेत मग तुम्ही मूर्खच खबर हटवली पाहिजे असं काय खबर हटवली पाहिजे मला वाटतं अरे सरकारच तुमचं आहे खबर हटवली पाहिजे मी म्हणतो सरकारच तुमचं आहे आपलं मत काय अरे महामाताला काय किंमत आहे हटवली पाहिजे असं वाटतं अरे महामताला किंमतच काय हटवं म्हणणारे सरकारमध्ये आहेत